हो, कुठे आहे ते?
USB connect करा. ते USB वर मारा की.
हां.
USB 2 number.
तिकडे तिकडे दोन नंबर वरून वरून वरून. हां, क्लिक करा. आता ते चार नंबर.
कोणता
करा.
खाली कट करा.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण राहिलेले अलंकार जे आहेत त्याच्यावरती फोकस करणार आहोत. पहा, पहिल्या लेक्चरला आपण शब्द अलंकार पाहिले, याच्या पाठीमागच्या लेक्चरमध्ये काही अर्थ अलंकार पाहिले. राहिलेले अर्थ अलंकार आज आपण कव्हर करणार आहोत. पहा, काल आपण अपनोती अलंकार पाहिला होता, व्यतिरेक पाहिला होता, अनन्वय पण पाहिलेला होता. पहा, आज आपण लक्ष द्या, अति महत्वाचे दोन अलंकार आहेत पहा, कारण हे अलंकार जे आहेत हे अलंकार एकत्रितरित्या शिकायचे असते. पहा, लक्ष द्या, या दोन्हींचं एक कॉमन तुम्हाला कन्सेप्ट सांगतो, लक्ष द्या. समजा आपण रस्त्याने चाललेलो आहोत, पहा लक्ष द्या बरं का, समजा आपण रस्त्याने चाललेलो आहोत, आपण आपल्या मोबाईलवरती बोलत चाललेलो आहोत, थोडा थोडा अंधार पडतोय असं समजा, पडलेला आहे, आणि अचानक रस्त्यामध्ये एक काठी आडवी दिसली आपल्याला. पहा बरं, काठी आडवी दिसली, आपण अचानकपणे थांबलो, आपल्या डोक्यामध्ये विचार यायला चालू झाले, नेमका साप असेल की काठी असेल. पहा बरं का, नेमका या ठिकाणी साप असेल की काठी असेल याचा आपण विचार करत होतो. पहा, लक्ष द्या, पुढे आपल्या समोर जे आहे ते नेमका साप आहे की काठी आहे, लक्ष द्या. आता आपण एक विचार करणार, जर वळवळ केली तर साप आणि नाही वळवळ केली तर मग काठी वगैरे दोरखंड वगैरे काहीतरी असू शकतं. लक्ष द्या का, कन्सेप्ट आपल्या समोर एकच आहे, साप. आता या प्रसंगामधून ससंदेह अलंकार कसा तयार होतो आणि भ्रांतिमान अलंकार कसा तयार होतो पहा, लक्ष द्या. आपण पहा, आपल्या समोर रस्त्यामध्ये आडवी पडलेली जी आहे ती काठी आहे की साप आहे याबद्दल आपल्याला फक्त संशय निर्माण झाला. काय निर्माण झाला? संशय निर्माण झाला. ज्या वेळेस उपमेय कोणतं आणि उपमान कोणतं याबद्दल फक्त संशय निर्माण होतो त्यावेळेस जो अलंकार असतो तो असतो ससंदेह अलंकार. नेमकं उपमेय कोणतं आणि उपमान कोणतं याबद्दल ज्यावेळेस आपल्याला संशय, फक्त काय संशय निर्माण होतो त्यावेळेस तो अलंकार असतो कोणता? ससंदेह अलंकार. पहा बरं का, आता आपल्याला संशय आला, पहा आपण त्याच्याकडे पाहत राहिलो, थोडा वेळ आपण त्याच्यावरती विचार केला, आपण एक तर्क लावला, 5 मिनिटं आपण त्याच्याकडे पाहत राहिलो, वळवळ केली तर साप, नाही वळवळ केली तर मग काठी, बरोबर आहे. या विचारापर्यंत आपण गेलो म्हणजे आपल्या मनात फक्त संशय आला, त्यावेळेस तो ससंदेह अलंकार असतो. आता याच घटनेमध्ये भ्रांतिमान अलंकार कसा होतो पहा बरं. याच घटनेमध्ये भ्रांतिमान अलंकार नेमका कसा होतो लक्षात घ्या. ज्या वेळेस पहा आपण रस्त्याने चालल्यानंतर आपण आपल्या गणगणीमध्ये चाललेलो आहोत, मोबाईलवरती बोलत चाललेलो आहोत आणि रस्त्यावरती काठी पडलेली आहे, प्रसंग तोच आहे पहा, आणि ती रस्त्यात पडलेली काठी आपल्याला दिसल्याबरोबर आपण मोबाईल फोन खिशामध्ये ठेवला आणि लगेच दगड घेतला आणि त्याच्यावरती साप म्हणून टाकला मारण्यासाठी, बरोबर आहे. म्हणजे आपल्याकडनं काय घडली रे? कृती घडली. पहा, ज्या वेळेस उपमेयालाच उपमान समजून आपण काठीलाच काय समजलं रे? साप समजलं. काय समजलं? साप समजलं. ज्या वेळेस उपमेयालाच उपमान समजून आपल्याकडनं काय घडते? कृती घडते. काय घडते? कृती घडते. त्यावेळेस जो अलंकार असतो तो असतो भ्रांतिमान अलंकार.
अलंकार. पहा, कन्सेप्ट एकच सांगितलाय मी, या कन्सेप्ट वरती जे दोन्ही अलंकार फिरत असतात, एकच कन्सेप्ट आहे, एकच घटना आहे, एकच प्रसंग आहे, पण फक्त आपण त्यावर विचार करत बसलो नेमका साप असेल की दोरखंड असेल, साप असेल की दोरखंड असेल, त्यावेळेस तो अलंकार संशय आला, तो अलंकार ससंदेह, आणि त्या दोरखंडालाच किंवा त्या काठीलाच आपण साप समजून त्यावरती दगड मारला, त्यावेळेस तो अलंकार असतो कोणता? भ्रांतिमान. म्हणजे त्यावेळेस आपल्याकडनं कृती घडते. लक्षात ठेवा, ससंदेह अलंकारामध्ये कृती घडत नाही, ससंदेह अलंकारामध्ये कृती घडत नाही, फक्त उपमेय आणि उपमान या दोन्हींबद्दल संशय निर्माण होतो त्यावेळेस तो ससंदेह असतो, आणि उपमेयालाच उपमान समजून ज्यावेळेस आपल्याकडून कृती घडते त्यावेळेस तो अलंकार असतो कोणता? भ्रांतिमान अलंकार. लक्षात आले कन्सेप्ट. आता याची आपण उदाहरणं पाहणार आहोत, लक्ष द्या. ससंदेह अलंकाराचं उदाहरण पहा. आता जे उदाहरण सांगितलं मी तेच उदाहरण त्याच्यामध्ये येतं. पहा पहा, लक्ष द्या. काळोखातच पाय पडे, काळोखातच पाय पडे, पहा बर का, काळोखातच पाय पडे, सर्पकी सर्पकी दोरखंड पुढे. पहा बर का, काळोखातच पाय पडे, सर्पकी दोरखंड पुढे. लक्षात असू द्या, ज्यावेळेस काळोखातच आपला त्या ठिकाणी पाय पडलाय ना, आपल्याला संशय आलाय की नेमका पुढं सर्प आहे की दोरखंड आहे, या दोन गोष्टीबद्दल आपल्याला काय आलाय रे? संशय आलाय. काय आलाय? संशय आलाय. लक्षात ठेवा, ज्यावेळेस उपमेय आणि उपमान या दोन्हींबद्दल आपल्याला फक्त संशय निर्माण होतो त्यावेळेस आपला ससंदेह अलंकार असतो. लक्षात असू द्या. उदाहरण नंबर 2 पहा. आजच्या लेक्चरमध्ये दोन दोनच उदाहरणं पाहणार आहोत किंवा एखाद्या अलंकारात दुसरे उदाहरण पाहू. लक्ष द्या, उदाहरण नंबर दुसरा आहे. या उदाहरणाची थोडी पार्श्वभूमी ऐका. मी प्रत्येक अलंकारामध्ये या गोष्टी सांगत असतो. पहा, प्रेमात पडलेल्यांचा विचार न केलेला बरा. त्यांना काय कल्पना सुचतील आणि काय त्यांची शब्दरचना असेल, त्यांची वाक्यरचना, ती त्यांची त्यांनाच येऊ जाणं, आपल्यासारख्यांनी त्या डोकं लावणं कामाचं नाही. पहा, एक प्रियकर त्याची प्रियसी, खदरेल तोंडी प्रियसी पार, पण ते प्रेमात माणूस आंधळा असतो असं म्हणतात, बरोबर आहे?
त्या प्रेयसीच्या चेहऱ्याकडे पाहून काय म्हणतोय पाहतो प्रियकरा, मानू कोणता चंद्रमा, मानू कोणता चंद्रमा. चंद्रमा म्हणजे चंद्र. त्याला प्रश्न पडलाय, मानू कोणता चंद्रमा, भुवरीचा की नभीचा. पहा बर का आता हे भामट काय म्हणताय त्या प्रेयसीच्या चेहऱ्याकडे पाहून, मानू कोणता चंद्रमा भुवरीचा म्हणजे त्याच्या पुढे बसलेला तो तोंड, की नभीचा. पहा बर का, त्याला नेमकं संशय येतोय, नेमका चंद्र हाय का तिथं वरती नभामध्ये आकाशामध्ये आहे तो. बरोबर आहे, त्या भामट्याला कळालं पाहिजे चंद्र काय आमुषाचा आहे का तो, हा चंद्र पौर्णिमेला असतो, एक काळा भांगार आहे पुढे बसलेला, तरी सुद्धा तो काय म्हणतोय, मानू कोणता चंद्रमा भुवरीचा की नभीचा. त्याला काय आला रे इथं संशय आला. मग एक कन्सेप्ट लक्षात ठेवा, या दोन उदाहरणावरनं तुम्हाला बाकीचे उदाहरणं कोणतीही आले, फक्त कन्सेप्ट जिथं उपमेय आणि उपमान यांच्याबद्दल संशय निर्माण होतो त्यावेळेस तो अलंकार असतो कोणता आपला, ससंदेह अलंकार. लक्षात आलं. आता आपल्याला या ठिकाणी भ्रांतिमान अलंकाराचे उदाहरण पाहिजेत. पहा, भ्रांतिमान अलंकारामध्ये काय घडते रे, कृती घडते. काय घडते? कृती घडते. काय घडते? कृती. कृती लक्षात ठेवा, भ्रांतिमान अलंकारामध्ये कृती घडते. ही कृती कशी असते पहा, उपमेयालाच उपमान समजतो आपण आणि त्यानुसार आपल्याकडनं कृती घडत असते. लक्ष द्या, उदाहरण त्या उदाहरणामध्ये समानार्थाचे शब्द भरपूर असणार आहेत. पहा पहा उदाहरण आहे भ्रांतिमान अलंकाराचं, पलाश पुष्प मानोनी, पलाश पुष्प मानोनी शुक चंचू मध्ये अली. पलाश पुष्प मानोनी शुक चंचू मध्ये अली, पुढं तोही जांभूळ मानून, तोही जांभूळ मानून त्यास चोचीमध्ये धरी, तोही जांभूळ मानून त्या चोचीमध्ये धरी. लक्ष द्या बरं आता या उदाहरणातले आधी शब्दांचे अर्थ समजून घ्या. हे शब्दांचे अर्थ सुद्धा तुम्हाला कोणत्या ना कोणत्या एक्झाम मध्ये विचारले जातात, लक्षात असू द्या. पलाश या शब्दाचा अर्थ आहे पळस.
एक वृक्ष आहे पहा, आपण एक मराठीमध्ये म्हण आहे पहा, पळसाला पाने तीनच, बरोबर आहे. त्यातला पळस वृक्ष म्हणजे पलाश, आहे का नाही? पुष्प म्हणजे तुम्हाला माहिती आहे फुल, समानार्थी शब्द फुल. आता लक्ष द्या, शुक, शुक म्हणजे पोपट. पहा पुढे एका अलंकारामध्ये आपल्याला उदाहरण येणार आहे. शंभू तेथे अंबिका, चंद्र तेथे चंद्रिका, शुक तेथे सारिका. लक्षात असू द्या, आता एका पाठीमागच्या कोणत्या तरी एक्झाम मध्ये हा प्रश्न विचारला होता. शुक आलं तर त्याचा स्त्रीलिंगी काय विचारला, तर स्त्रीलिंगी विचारला तर तो सारिका असाच घ्यायचा. काय घ्यायचा? सारिका. लक्षात असू द्या, शुक म्हणजे पोपट मान्य, पण शुक या शब्दाचा किंवा शुक या नामाचा स्त्रीलिंगी काय रूप काय येईल शुक या नामाचे, तर ते असतं सारिका. पोपट असेल तर मग मैना, बरोबर आहे. चालू चालू मध्ये या गोष्टी लक्षात ठेवा. चंचू, चंचू म्हणजे चोच, चंचू म्हणजे काय? चोच. आणि अली, अली या शब्दाचा अर्थ आहे भुंगा. आता लक्ष द्या, या प्रत्येक शब्दाचा जर तुम्हाला अर्थ लक्षात आला तर याच्यात उदाहरणात काहीच अडचण येणार नाही. पलाश म्हणजे पळस, पुष्प म्हणजे फूल, पलाश पुष्प मानोनी, शुक म्हणजे पोपट, चंचू म्हणजे चोच आणि मध्ये आली, आली म्हणजे भोंगा. आता खालीची जी ओळ आहे याच्यामध्ये समान अर्थाचा किंवा अर्थ न समजण्यासारखा एकही शब्द नाही. तोही जांभूळ मानून त्यास चोचीमध्ये दरी. आता इकडे लक्ष द्या, इथं उपमेयाला उपमान समजून दोन घटकांकडून कृती घडलेली आहे. पहा, लक्ष द्या बरं का, आता उदाहरणाकडे लक्ष द्या. पलाश पुष्प मानोनी, पहा बरं का, एक आंब्याचं झाड होतं आणि त्या आंब्याच्या झाडावरती पोपट बसलेला होता. आता इकडे लक्ष द्या, आता आंब्याच्या पानांचा रंग हिरवा, पण पोपटाची चोच जी आहे ती लाल भडक अशी आणि कर्व असलेली असते पहा, बरोबर आहे. आणि त्याच प्रकारचं पळसाचं फुल सुद्धा कर्व असतं आणि लाल भडक असतं, पहा बरं का. आता मला सांगा, झाड होतं कशाचं? आंब्याचं, त्याच्यावर बसलेला होता पोपट, बरोबर आहे. अशी चोच उघडी ठेवून बसलेला होता आणि जवळून असा टपोरा भुंगा असतो पहा, काळ्या रंगाचा असा, तो भुंगा जवळून चाललेला होता. आता त्या भुंग्याला काय वाटलं पहा, हे जे झाड आहे हे पळसाचंच झाड दिसतंय आणि या पळसाच्या झाडावरती जे लाल लाल दिसतंय ती होती पोपटाची चोच. पण त्या भुंग्याला काय वाटलं, हे आहे पळसाचं फूल. आता भुंगा फुलांकडे अट्रॅक्ट होत असतो, बरोबर आहे की नाही? भुंगा फुलाकडे अट्रॅक्ट होत असतो त्यातला मकरंद शोषून घेण्यासाठी, आहे की नाही? आणि मग लक्ष द्या काय झालं, तर त्या पळसाच्या म्हणजे त्या पोपटाच्या चोचीलाच भुंग्याने काय मानलं? पळसाचं फुल मानलं आणि त्याच्यावरती जाऊन बसला. पहा, उपमेयालाच उपमान मानण्याची कृती कोणाकडून घडली? पहिली भुंग्याकडनं घडली. आता दुसरी कृती पहा, तोही म्हणजे पोपट, तोही जांभूळ. पहा, तो भुंगा जो आहे तो भुंगा ज्या आकाराचा असतो म्हणजे जितका आकार त्याचा असतो तेवढाच जांभळाचा आकार असतो पहा. आणि रंग सुद्धा त्या भुंग्याचा आणि त्या जांभळाचा सेम असतो. त्या पोपटाला काय वाटलं, पोपटाला काय वाटलं, कोणीतरी मला जांभूळच टाकले, त्याने टपकन चोचीमध्ये धरलं. आता ते काय जांभूळ होतं का रे? नाही. पण पोपटाकडनं सुद्धा उपमेयाला उपमान समजून काय घडली रे? कृती घडली. त्यावेळेस जो अलंकार असतो तो म्हणजे कोणता आपला? भ्रांतिमान अलंकार. पहिलं उदाहरण कळलं? पहिलं उदाहरण लक्षात आलं? पहिलं उदाहरण लक्षात आलं? पुढचं लक्ष द्या. पुढचं उदाहरण आहे शुभ्र चांदणे, शुभ्र चांदणे थाळीत पडते, शुभ्र चांदणे थाळीत पडते, दूध समजुने, दूध समजुने मणी चाटते, दूध समजुने मणी चाटते. सर मी अगोदरच्या जन्मात काय असेल सांगू शकता का? आता मी जर एवढं सांगू शकलो असतो तर हे माझ्या हेच वेळ आली असती कशाला भावड्या? हा आहे की नाही? ही वेळ आली असती का माझ्यावर? का तुला काय मी असा भूताबिताचा कायसा बिसाचा अवतार वाटतो का? का बाबा बिबा वाटतो? नाही ना. लक्षात असू दे, तू कोण होता मागच्या जन्मात हे तुझ्या आईवडिलांना आधी विचार भावड्या. इकडे लक्ष द्या. शुभ्र चांदणे थाळीत पडते, दूध समजुनी मनी चाटते. पहा, पौर्णिमेच्या रात्री पटांगणामध्ये एक थाळा पडलेला होता आणि त्या थाळ्यामध्ये चंद्राचा असा पांढरा शुभ्र प्रकाश त्याच्यामध्ये पडलेला होता आणि तो परावर्तित होत होता, म्हणजे तो चमकत होता. जवळून मांजर चालली होती. काय चालली होती?
मांजर. मांजरेला वाटलं या थाळ्यात काय आहे? दूधच आहे. काय? दूधच आहे. दूध समजून ती लगेच तो थाळा चाटायला लागली. म्हणजे त्या मांजरीकडनं काय घडले रे पोरांनो? कृती घडली. पा, जिथं उपमेयाला उपमान समजून कृती घडत असते त्यावेळेस जो अलंकार असतो तो कोणता आपला? भ्रांतिमान अलंकार. लक्षात असू द्या, या दोन अलंकारामधला कन्सेप्ट लक्षात ठेवा. ज्यावेळेस उपमेय कोणता आणि उपमान कोणतं त्याबद्दल फक्त संशय निर्माण होतो त्यावेळेचा जो अलंकार असतो तो आपला ससंदेह अलंकार. आणि भ्रांतिमान अलंकार म्हणजे उपमेयालाच उपमान समजून ज्यावेळेस आपल्याकडून कृती घडते त्यावेळेसचा जो अलंकार असतो तो म्हणजे आपला भ्रांतिमान अलंकार. लक्षात आलं? तर हा दोन अलंकारामधला कन्सेप्ट लक्षात आला असेल असं गृहीत धरू आणि आपण पुढच्या अलंकाराकडे जाऊया. पहा पुढचा अलंकार आहे स्वभावोक्ती अलंकार. कोणता? स्वभावोक्ती अलंकार. लक्ष द्या. सर माझी भ्रांती भ्रष्ट केली माझ्या बीएफने. बर, भ्रांती भ्रष्ट केली का? मग त्याला आप एक काम कर, आपलं लेक्चर ऐकायला लाव आणि मग त्याला भ्रांतिमान अलंकार तिला कळल. मग ते कळाल्यानंतर, मग दोघांची तुमच्या भ्रांत जाग्यावर येईल. नाही तर भ्रांत हरपल्यासारखे केले तर त्याच्या पुढं साधू व्हायची वेळ येईल आणि तू कुठं तरी भविष्यात तुझ्या भविष्यातल्या आहोन बरोबर कोयता घेऊन तो पुढं ऊस तोडाय आणि तू माग वाडे बांधाय जाशील. बरोबर आहे? हे धंदे सोडून दे आणि आपल्या अभ्यासाकडे कॉन्सन्ट्रेट कर. बरं का तायडे? ओके. स्वभावोक्ती अलंकार लक्ष द्या. स्वभावोक्ती अलंकार, एखादा प्राणी असेल किंवा एखादा व्यक्ती असेल किंवा एखादा पक्षी वगैरे असेल, यांच्या स्वभावाचं किंवा त्यांच्या वागण्याचं, पहा बरं का, यांच्या स्वभावाचं किंवा त्यांच्या वागण्याचं हुबेहूब केलेलं जे वर्णन असतं त्याला आपण स्वभावोक्ती अलंकार असं म्हणतो. बरोबर आहे? एखादा व्यक्ती असेल किंवा एखादा प्राणी असू शकतो किंवा एखादा पक्षी पण असू शकतो, यांच्या स्वभावाचं किंवा त्यांच्या वागण्याचं, त्यांच्या स्वभावाचं किंवा वागण्याचं हुबेहूब केलेलं जे वर्णन असतं त्यावेळेस तो अलंकार असतो. कोणता आपला?
स्वभावोक्ती अलंकार. पहा, याचं एक उदाहरण आहे, पूर्ण उदाहरण लिहित नाही, फक्त त्या उदाहरणाची सुरुवात लिहितो, लक्ष द्या. गणपतवाणी विडी पिताना, गणपतवाणी विडी पिताना चावायचा नुसतीच काडी. गणपतवाणी विडी पिताना चावायचा नुसतीच काडी, आणि मनाशीच म्हणायचा याच जागेवर बांधीन माडी. या गणपत वाण्याच्या स्वभावाचं, त्याच्या वागण्याचं हुबेहूब केलेलं जे वर्णन आहे ते म्हणजे आपला स्वभावोक्ती अलंकार. लक्षात आलं? लक्षात आलं? किंवा दुसरा अलंकार, दुसरं उदाहरण आहे पहा. मातीत ते पसरले अतिरम्य पंख, केले वरी उदर पांडुर निष्कलंक. आता इथे लक्ष द्या, लक्ष द्या. आपण अलंकार पाहत असताना पहा, मी उदाहरण पूर्ण लिहिलेलं नाही, फक्त उदाहरण वाचतो. पांडुर या शब्दाचा अर्थ, पांडुर म्हणजे काळा. समानार्थी शब्द जर कधी विचारला तर लक्षात ठेवा, पांडुर म्हणजे काळा. उदाहरण आहे, मातीत ते पसरले. पा, नलराजाने एका पक्षिणीला बाण मारल्यानंतर ती पक्षीण बाण लागल्यापासून ती गतप्राण होईपर्यंत तिच्या हालचालींचं केलेलं हुबेहूब वर्णन जे आहे ते या उदाहरणामध्ये आहे. पा, मातीत ते पसरले अतिरम्य पंख, केले वरी उदर पांडुर निष्कलंक, चंचू तशी चौघडी पद लांबविले, निष्प्राण देह पडला श्रमही निमाले. बरोबर का? निष्प्राण देह पडला श्रमही निमाले, त्या पक्षिणीचं हुबेहूब केलेलं वर्णन आहे. किंवा पारवा नावाचा एक पक्षी आहे पा, पारवा. या पारव्याच्या स्वभावाचं पा, सर्व पक्षी माणसाळतात, माणसाच्या जवळ आसपास वावरतात, पण पारवा जो आहे ना पारवा, पा, पारवा हा पक्षी जुन्या शेतामध्ये एकदम जुनी, त्या विहिरीवरती माणसाची वर्दळ नसेल, त्या विहिरीवरती मोटर वगैरे काही नसेल, अशा विहिरीमध्ये पारवे राहणं पसंत करतात. किंवा जुन्या पडके वाडे वगैरे असतील अशा ठिकाणी ते वस्ती करून राहत असतात. माणसाचा वारा त्या पक्षाला सहन होत नाही. मग त्या पारव्याचं स्वभावाचं केलेलं हुबेहूब वर्णन जे आहे ते या ठिकाणी आहे. पा, भिंत खचली कलथून खांब गेला. पा, भिंत खचली कलथून खांब गेला, जुनी पडकी उद्ध्वस्त धर्मशाला, तिच्या कौलारी बसून पारवा खिन्न नीरस एकांत गीत गातो, गीत गातो. पहा बर का, त्याचं जे गीत असतं ते खिन्न असतं, नीरस असतं. पहा, नीरस म्हणजे नीरस हे काव्य असतं, लक्षात ठेवा नेहमी. आपल्या काव्याचे जे गुण आहेत, रस आहेत काव्याचे, 9 रस आहेत, या रसापैकी एकही रस त्याच्यामध्ये एकदम नीरस असं त्याचं गीत असतं, एकांताच असतं. म्हणजे पारवा या पक्षाचं या ठिकाणी हुबेहूब त्याच्या स्वभावाचं केलेलं काय आहे ते वर्णन आहे. याला म्हणायचं आपला स्वभावोक्ती अलंकार. लक्षात आलं? लक्षात आलं? पहा पुढचा अलंकार आहे आपला, पहा लक्ष द्या, अतिशयोक्ती अलंकार. आता इकडे लक्ष द्या, अतिशयोक्ती अलंकार म्हणजे काय, तर एखादी गोष्ट आहे त्यापेक्षा कैक पटीने, लाखो पटीने, लाखो म्हणण्यापेक्षा मी म्हणतो करोड पटीने, आहे त्यापेक्षा करोड पटीने काय करणं, फुगवून सांगणं. पहा लहान लेकरं असतात ना, लहान लेकरं पहा, नुकतेच त्यांना बोलायला यायला लागले आणि त्या लहान लेकरांच्या गप्पा आपण ऐकाव्या पहा कधी, बरोबर आहे. आणि त्यातले त्यात त्या लहान दोन लेकरांच्या मामाचा विषय निघावा, है की नाही. पहा इतके अतिशयोक्ती अलंकारामध्ये ते त्यांच्या आपापल्या मामाचं वर्णन करतात. पहा एक म्हणतो, अरे तुला काय सांगू, आमचे मामा इतके फास्ट गाडी चालवते, इतकी फास्ट गाडी चालवते, इतकी फास्ट गाडी चालवते की आमची मामी माग कवा ओढून पडली ते आमच्या मामाला कळत नाही म्हणे. लगेच दुसरा दुसरा त्याच्या पुढचा त्याच्या पुढचा असतो, तो म्हणतो तो हे मामा तर काहीच नाही, माय मामा एवढे फास्ट गाडी चालवत्या, एवढे फास्ट गाडी चालवत्या, एवढे फास्ट गाडी चालवत्या की डांबरीवरनं गाडी चार बोटा अशी हवेत उडती. या मामा पायलटच आहे जणू काय. पहा बरं का, याला म्हणायचं अतिशयोक्ती अलंकार. एखादी गोष्ट आहे त्यापेक्षा कैक पटीनं फुगवून सांगणं याला अतिशयोक्ती अलंकार म्हणायचं. उदाहरण पहा, दमडीचं तेल आणलं, लक्ष द्या, दमडीचं तेल आणलं, पहा, पहिले नाणे होते पहा, दमडी, पैसा आहे का नाही, आणा हे होते, बरोबर आहे. म्हणजे रुपयाचा एकदम छोटा भाग म्हणजे दमडी. या दमडीचं तेल आणलं पहा, सासूबाईंचं नाणं झालं. नाहू करताना, आंघोळ करताना त्या वयस्कर आजी अगोदर पूर्ण डोक्याला तेल लावतात, मग आंघोळ करतात आणि त्याच्यानंतर पुन्हा तेल लावतात. पहा, म्हणजे त्या बाटलीतल्या निम्म्या तेलाचा त्या दिवशी न्हायचंय, त्या दिवशी फडशा पाडून टाकते म्हातारी, घरातल्यांना लावाय तेल ठेवीत नाही. मग ते दमडीचंच तेल होतं पहा, त्याच्यात सासूबाईचं नाणं झालं. भावोजींची दाढी झाली. पहा बर का, भावोजींची काय झाली? दाढी झाली. भावोजींनी दाढीला बी लावून घेतलं. मामनजींची शेंडी झाली. मामनजींनी शेंडीला बी लावून घेतले बरं हो.